रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी अनऐतिहासिक वाघ्या कुत्र्याचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. खरं तर कुठल्याही शिवकालीन समकालीन साधनामध्ये, बखरीमध्ये पोर्तुगीज असतील, डच असतील किंवा कुठल्याही ऐतिहासिक संदर्भामध्ये वाघ्या कुत्र्याचा अजिबात संबंध आढळत नाही, साधा उल्लेख सुद्धा नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्रा आला कुठून? माजी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे, रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारील तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा तात्काळ काढून टाकावा. हा वाघ्या कुत्रा औरंगजेबाच्या कबरीपेक्षा सुद्धा डेंजर आहे, कारण इतिहासाला ज्या पद्धतीनं वाघ्या कुत्रा समाधीच्या शेजारी चिटकलेला आहे तो Maharashtra तल्या कुठल्याही शिवप्रेमींना सहन होणार नाही. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेल्या वीस वर्षामध्ये वारंवार मागणी करून आंदोलन करून सुद्धा सरकारने ऐकलेलं नाही. एक ऑगस्ट दोन हजार बारा रोजी संभाजी ब्रिगेडनं संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी रायगडावरचा तो वाघ्या कुत्रा हटवला होता, परंतु प्रशासनाने तो परत बसवला. जाणीवपूर्वक चुकीच्या खोट्या इतिहासाचं समर्थन आजपर्यंत प्रशासन असेल किंवा सरकार असेल हे करत आलेलं आहे. कुणी बसवला वाघ्या कुत्रा? का बसवला तो पुतळा? कशासाठी वाघ्या कुत्र्याचा तिथं पुतळा बसवला गेला? हे सगळे त्या ठिकाणी प्रश्न आम्हाला विनाकारण त्रास देणारे आहेत. म्हणून तो तात्काळ राज्य सरकारने वाघ्या कुत्रा रायगडावरचा काढून टाकावा अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.